नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अद्रक लागवड या विषयावर माहिती घेऊयात. अद्रक हे पीक शेतकरी बंधूमध्ये चांगले प्रसिद्ध होत आहे. तर अद्रक लागवडीसाठी आपल्याला वेगवेगळ्या जातीची माहिती असणे आवश्यक आहे. जी जात ज्या भागात पिकवली जाते त्या भागावरून त्या जातीचे नाव अद्रकामध्ये पडलेले आपल्याला दिसून येते. उदाहरणार्थ कालिकत, कोचीन, आसाम, भारत, उदयपूर इत्यादी. महाराष्ट्रात माहीम ही जात शेतकऱ्यामध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे. बाहेरच्या देशातून देखील काही जाती आलेल्या आहेत, त्यामध्ये Rio de Janeiro, China, Jamaica इत्यादी जाती आपल्याला दिसून येतात. अद्रकामधील ज्या काही महत्त्वाच्या जाती आहेत त्या जातीचे गुणधर्म आपण या ठिकाणी पाहू शकतो. वर्धा ही जात भारतीय मसाले पिकाचे संशोधन केंद्र कालिकत येथून विकसित झालेली आहे. त्यानंतर महिमा ही जात कालिकत येथील संशोधन केंद्रातून तयार झालेली आहे. त्यानंतर रिजाथा ही जात देखील कालिकत येथून तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्या सर्व शेतकरी बंधूमध्ये प्रसिद्ध असलेली माहीम ही जात महाराष्ट्रामध्ये लागवडीसाठी शिफारस आहे. साधारणतः सहा ते बारा फुटे या जातीला येतात. दोनशे दहा दिवसाचा कालावधी आहे आणि हेक्टरी सरासरी उत्पन्न वीस टन आहे. तर आता अद्रक लागवडीसाठी जमीन ही आपल्याला चांगली पाण्याचा निचरा होणारी मध्यम प्रतीची भुसभुशीत कसदार जमीन मानवते. त्या जमिनीमध्ये पाणी साचणार नाही, तसेच पिकाची फेरपालट झालेली जमीन अद्रकसाठी अत्यंत चांगली असते. अद्रक लागवडीसाठी आपल्याला पूर्व मशागत करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये खोल नांगरट करणे, त्यानंतर कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन तयार करणे व त्याचवेळी स्फुरद व पालाश या खताचा जे काही मात्रा आहे ती पूर्ण जमिनीमध्ये देणे, तसेच शेवटच्या पाळीच्या अगोदर शेण चांगलं कुजलेलं शेणखत पस्तीस ते चाळीस टन जमिनीमध्ये टाकावे लागते. त्यानंतर आले लागवडीच्या जमिनीच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या पद्धती आहेत, जसे सपाट वाफ्यावर, सरी वरंबा पद्धत आहे किंवा रुंद वरंबा किंवा गादी वाफ्यावर के केली जाणारी लागवड आहे. सपाट वाफ्यावरची पद्धत साधारणतः पठारावर सपाट जमिनीवर जेथे पोयटा किंवा वाळू मिश्रित जमीन आहे त्या ठिकाणी केली जाते. त्यानंतर सरी वरंबा पद्धत, ज्या ठिकाणी आपल्याला पाणी सरी वरंब्यामधून द्यायचं आहे त्या ठिकाणी ही पद्धत वापरली जाते. त्यानंतर शेतकऱ्यामध्ये प्रसिद्ध असलेली रुंद वरंबा किंवा गादी वाफा पद्धत ही अत्यंत म्हणजे प्रसिद्ध अशी पद्धत आहे. या पद्धतीमध्ये साधारणतः जमिनीच्या उतारानुसार रुंद वरंब्याची लांबी नव्वद ते एक सेंटीमीटर वरती सरी पाडून घ्यावी, म्हणजेच मधील वरंबा पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर रुंदीचा होईल. दोन रुंद वरंब्यातील पाटाची संख्या पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर असावी. आता लागवडीच्या हंगामाच्या बाबतीत साधारणतः अद्रकाची लागवड पंधरा एप्रिलपासून सुरू होते. साधारणतः शेतकरी पंधरा मेच्या दरम्यान लागवड सुरू करतात. जास्त उशिरा लागवड केल्यास कंदमाशी किंवा कंदकूच इत्यादींचा प्रादुर्भाव वाढते. लागवडीसाठी निरोगी बियाणे अत्यंत महत्त्वाचे. मात्र कंदापासून बियाण्याचे साधारणतः पन्नास ग्रॅम आकाराचे छोटे छोटे तुकडे आपल्याला करावायचे. त्या तुकड्यांची लांबी अडीच ते पाच सेंटीमीटर दरम्यान असावी आणि हेक्टरी पंचवीस क्विंटल बियाणे आपल्याला लागते. आता या बियाण्याची बीज प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वप्रथम रासायनिक कीटकनाशकामध्ये क्विनॉलफॉस किंवा डायमिथोएटची बीज प्रक्रिया करावी आणि त्यानंतर बुरशीनाशकामध्ये कार्बेन्डेन्झिम किंवा डायथेनियम पंचेचाळीस या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी. त्यानंतर बेणे चांगले सु सावलीत सुकून सुकल्यानंतर आझोस्पिरिलियम व पी एस बी इत्यादी जैविक औषधाची बीज प्रक्रिया करावी. तसेच बायोमिक्सची देखील आपण बीज प्रक्रिया करू शकतो. अद्रकामध्ये तण नियंत्रणासाठी दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जमीन ओलसर असताना ॲट्राजिन हे तणनाशकाचा वापर करावा. त्यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी ग्लायफोसेट या तणनाशकाचा वापर करून तण नियंत्रण करावे. त्यानंतर रासायनिक खत व्यवस्थापनामध्ये अद्रकाला प्रति हेक्टरी एकशे पंचवीस किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद, पंच्याहत्तर किलो पालाश आपल्याला द्यावायचा आहे. पैकी स्फुरद आणि पालाश लागवडीच्या अगोदर आपल्याला द्यायचा आहे आणि नत्र खताचा निम्मा हप्ता पिकाची उगवण पूर्ण झाल्यानंतर साधारणतः एक महिन्याने द्यायचा आहे आणि उर्वरित राहिलेला अर्धा हप्ता अडीच ते तीन महिन्याने आपल्याला द्यावायचा आहे. तसेच ठिबक सिंचनामधून खत व्यवस्थापन करताना आल्याला साधारणतः लागवडीपासून दोन आठवड्यांनी एकोणीस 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 युरिया आणि फॉस्फरिक ॲसिड या तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे द्यायचा आहे. त्यानंतर दहा आठवड्यांनी एकोणीस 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 युरिया आणि फॉस्फरिक ॲसिड परत द्यायचं आहे.
त्यानंतर बारा आठवड्यांनी कंद फुटताना एकोणीस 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 व युरिया द्यायचा आहे व कंद भरताना साधारणतः सोळा आठवड्यांनी एकोणीस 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 युरिया व झिरो झिरो पन्नास या तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे आपल्याला ठिबकद्वारे द्यायचं आहे. त्यानंतर अद्रकाला पाणी व्यवस्थापनामध्ये लागवड एप्रिल मे महिन्यात होत असल्यामुळे पाऊस सुरू होईपर्यंत एका पिकास पाणी देणे आवश्यक आहे. त्यानंतर पावसाच्या खंडाप्रमाणे पाणी द्यावे. हिवाळ्यात बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने अद्रकास पाणी द्यावायचे आहे. अद्रकामध्ये संजीवकाचा वापरमध्ये आल्याची उत्पादनात वाढ होण्यासाठी तसेच तंतूचे प्रमाण कमी करण्यासाठी दोन टक्के युरिया व चारशे पी पी एम प्लॅनोफिक्स ची आपल्याला फवारणी करावयाची आहे. तसेच फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी दोनशे पी पी एम इथरेल पंच्याहत्तराव्या दिवसापासून पंधरा दिवसाच्या अंतराने तीन फवारण्या आपल्याला करावयाच्या आहेत. अद्रकामध्ये ज्या किडी आहेत त्यामध्ये कंदमाशी ही एक महत्त्वाची कीड आहे. ही कीड डासासारखी पण आकाराने मोठी व काळसर रंगाची असते. ही कीड उघड्या गड्ड्यामध्ये शिरून त्यावर उपजीविका करते व त्या गड्ड्यामध्ये नंतर रोगांचे जे बुरशी किंवा सूत्रकृमीचा शिरकाव होतो आणि ते गड्डे मऊ होतात व त्याला पाणी सुटून कुजतात. तर या अळीच्या नियंत्रणासाठी किनॉलफॉस या औषधाची आपल्याला फवारणी करायची आहे. तसेच लागणीनंतर फोरेट या दाणेदार हेचे हेक्टरी वीस किलो या प्रमाणात बुंद्याभोवती पसरून द्यावायचं आहे. त्यानंतर पाने गुंडाळणारी अळी, ही अळी पिकावर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात प्रादुर्भाव करते. त्यानंतर ही अळी पानामध्ये जाऊन पानाची गुंडाळी करते. या अळीच्या नियंत्रणासाठी कार्बारिल या औषधाची आपल्याला फवारणी करावयाची आहे. त्यानंतर खोड पोखरणारी अळी, ही अळी साधारणतः जुलै ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये खोडास पोखरते. या अळीच्या नियंत्रणासाठी मॅलेथिऑन किंवा मोनोक्रोटोफॉस या कीटकनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी वेगवेगळे उपाय आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. त्यानंतर जे अद्रकामध्ये सर्वात महत्त्वाचा कंदकूच हा रोग आहे, या रोगामुळे फार मोठं नुकसान होतं आहे. भरपूर पाऊस, भारी काळी कसदार, कमी निचऱ्याची असणारी जमीन या रोगास पोषक असते. हा रोग साधारणतः सप्टेंबर, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये जास्त प्रमाणात येतो.
या रोगाच्या नियंत्रणासाठी लागवड करताना निरोगी बियाणे वापरणे, जमीन हलकी ते मध्यम परंतु चांगला पाण्याचा निचरा होणारी असावी, पावसाळ्यात शेतामध्ये चर घेऊन पाण्याचा निचरा करून घ्यावा व या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यास मेटेलॅक्झिल किंवा मँकोझेब किंवा कार्बेन्डाझिम या बुरशीनाशकाची आलटून पालटून फवारणी घ्यावी. तसेच लागवडीच्या वेळी ट्रायकोडर्मा पाच किलो प्रति हेक्टर शेणखतामध्ये मिसळून द्यावा. त्यानंतर पानावरील ठिपके किंवा करपा या रोगाच्या नियंत्रणासाठी डायथेनियम पंचेचाळीस किंवा कार्बेन्डाझिम किंवा बोर्डो मिश्रण इत्यादीची आपल्याला फवारणी घेऊन या रोगाचं नियंत्रण करता येते. कंदवर्गीय पिकासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी निर्माण केलेले बायोमिक्स हे अत्यंत उपयोगी आहे. हे चौदा सूक्ष्मजीवांचे संशोधनात्मक असे मिश्रण आहे. हे मिश्रण पिकातील विविध रोग नियंत्रण करणाऱ्या बुरशी, जीवाणू व पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव यामध्ये आहेत. हे मिश्रण सर्वच पिकासाठी उपयुक्त आहे. बायोमिक्सचा वापर हळद किंवा आले या पिकात लागवडीपासून आपल्याला करता येतो. हळद किंवा आले लागवडीपूर्वी बेणे प्रक्रियेसाठी किंवा बेणे प्रक्रियेऐवजी बीजोत्तेजन केल्यास सर्वसाधारण वेळेपेक्षा या पिकांची लवकर उगवण हो होत असते. या बायोमिक्सच्या वापराचे जे काही फायदे आहेत त्यामध्ये बेणे प्रक्रिया किंवा कंद प्रक्रिया किंवा आळवणी केल्यानंतर पिकास कंद, कूच व मातीपासून जे काही होणारे रोग आहेत त्यापासून संरक्षण होते. बीजोत्तेजन केल्यास सर्वसाधारण वेळेपेक्षा हळद लवकर उगवण होण्यास मदत होते. हुमणी, कंदमाशी, खोडकिडी यासारख्या किडीपासून पिकाचे संरक्षण होते. कंदवर्गीय पिकाचा आकार, संख्या, लांबी, व्यास यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होते. पिकात पांढऱ्या मुळांची जोमदार वाढ होऊन पिकास उपलब्ध अन्नद्रव्याचा उत्तम पुरवठा होतो. जमिनीत अन उपलब्ध अन्नद्रव्याचा उपलब्ध होण्यास अत्यंत उपयोगाचे आहे. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत बायोमिक्सची फवारणी केल्यास पानावरील ठिपके, करपा या रोगाचा देखील आपल्याला प्रादुर्भाव कमी करता येतो. सूत्रकृमीपासून पिकाचे संरक्षण होते. पिकाच्या उत्पादनात, उत्पादकतेत वाढ होते. आता हे बायोमिक्स वापरण्याचे जे काय पद्धती आणि प्रमाण, कंद प्रक्रिया करायची असल्यास दोनशे ग्राम किंवा दोनशे मिलीलिटर दहा लिटर पाण्यात मिसळून द्रावण करावे व लागवडीच्या वेळी निवडलेले कंद या द्रावणात अर्धा तास बुडून नंतर सुकून लागवड करावी. बीजोत्तेजन म्हणजेच दहा शंभर लिटर पाण्यात दोन किलो किंवा दोन लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करावे.
या द्रावणात बेणे रात्रभर भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी बाहेर काढून त्याची लागवड करावी. त्यानंतर एकरी प्रमाण पाच किलो किंवा पाच लिटर आहे, त्यामध्ये चार ते चार किलो किंवा चार लिटर आळवणी करावी व एक लिटर फवारणी करावी. किंवा आळवणी करण्यासाठी पंचवीस ते पन्नास लिटर पाण्यात चार किलो किंवा चार लिटर बायोमिक्स घेऊन याचं द्रावण करावं व ते ठिबकद्वारे किंवा पंपाचं नोझल करून सोडावे. फवारणीसाठी शंभर ग्राम किंवा शंभर मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी. या बायोमिक्सचा वापर आपण हळद, अद्रक, मोसंबी, संत्रा, लिंबू, डाळिंब, टरबूज, मिरची, वांगे, पपई, सोयाबीन, तूर, हरभरा इत्यादी पिकामध्ये करू शकतो. बायोमिक्स वापरताना घ्यावयाची काळजीमध्ये हे इतर रासायनिक घटकाबरोबर वापर करू नये. तसेच बायोमिक्सची साठवण थंड व कोरड्या जागी करावी. बायोमिक्स वापरतेवेळी जमिनीत ओलावा असावा. बायोमिक्स वापरण्यापूर्वी व नंतर चार दिवस रासायनिक खते किंवा कीटकनाशकाचा वापर करू नये. धन्यवाद.